नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आळूवडी कशी बनवायची ती बघणार आहोत. आळूवडी सर्वांनाच आवडते, पण बरेच जण घशामध्ये चुरचूर होते म्हणून आळूवडी खात नाही. तर चला मग आता तुमच्या घशामध्ये अजिबात चुरचूर होणार नाही अशी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही रेसिपी माझ्या आईनं मला शिकवलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आईला किती अनुभव असतो. तर चला मग वेळ न वाया घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकदम साधी सोपी आपली आळूवडी इथं बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम अशी कुरकुरीत छान आळूवडी आपली बनवून अशी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथं आळूचे पानं घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, असे आळूचे पानं घ्यायचे आहे. म्हणजे हे गावरान आळूचे पानं आहे. याचे डेट माझ्या आईने कालच तोडून ठेवले आहे. तर याचे डेट असे चॉकलेटी कलरचे होते. आळूवडीसाठी आपण मसाला बघूया. इथं मी जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर याची आपण मिक्सरला बारीक अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ माझं घरचंच आहे. बेसन पीठ तुमच्या अंदाजे घ्यायचं आहे. आळूचे पानं किती आहे त्या अंदाजे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर माझे भरपूर असे पानं आहेत, तर त्यामुळे मी थोडं जास्त बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं मी एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि तीळसुद्धा टाकलेली आहे इथं. आणि आता मी हे जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला, तर ते मी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी मिक्सर धुवूनही टाकत आहे. तर इथं आपल्याला आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं सैलसर किंवा मग घट्ट पण राहिलं नाही पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकलं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. खूप जास्त पाणी टाकू नका. तर बघू शकता तुम्ही, हे असं थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर सर्व पीठ आपलं आता इथं मिक्स झालेलं आहे. ते अशा पद्धतीनं मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मला मीठ कमी वाटलं तर मी थोडं मीठ आणखी घेतलेलं आहे. तर सर्व पानं आपल्याला इथं आता धुवून घ्यायचे आहे. आळूचे पानं घेताना कधीही तुम्ही गावरानच घ्या, कारण की ह्या पानाचा कलर थोडासा असा डार्क असतो आणि जे हबरेट असतात ते थोडेसे हिरव्या कलरचे असतात. इथं आपले सर्व पानं धुवून झालेले आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं गढूळ पाणी निघलेलं आहे. तर पानं धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे जे असं डेट असतं ना ते कैचीना किंवा मग चाकूनी कट करून घ्यायचं आहे.
म्हणजे ज्यावेळेस आपण वडी बांधतो त्यावेळेस ते सुटली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे काढून घ्यायचे आहे देठं. तर इथं मी आता आळूवडीला पीठ लावून घेत आहे. तर माझ्याकडं आता भरपूर पानं आहेत, तर मी इथं डबल डबल पानं ठेवून इथं मी आळूवडी बनवून घेणार आहे. आळूवडीचे पानं तुम्हाला ज्या पद्धतीनं ठेवता येईल त्या पद्धतीनं ठेवून बना. तुमच्याकडे कमी पे पानं असतील तर तुम्ही दोनच पानं ठेवून आळूवडी बनवू शकता. तर इथं माझ्याकडं क जवळपास तीस पानं आहे, त्यामुळे मी डबल डबल पानं ठेवून इथं आळूवडी बनवत आहे. तर आपण इथं आता आळूवडी अशी पॅक करून घेऊया. तर थोडंसं आपल्याला कडाला पण बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर आपली आळूवडी तयार झालेली आहे. तर सर्व आळूवड्या आपण आता अशाच बनवून घेऊया. या पद्धतीनं सुद्धा आळूवडी बनवल्या जाते. तर हे असे थोडेसे रुंद पानं ठेवायचे आहे आपल्याला. तर मी असे दोन मध्ये ठेवले लांब साईडनी वरती आणि खाली, आणि हे दोन मी असे आडवे ठेवलेले आहे. तर इथं आपल्याला अशी आळूवडी एका साईडने आता मुडपून घ्यायची आहे, म्हणजे सुटली नाही पाहिजे आपली आळूवडी, बघू शकता. आणि अशी फोड करायचं चालायचं आहे. थोडंसं इथं बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. मी पण एक आळूवडी मी अशी बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीनं बनवू शकता. तर सर्व आळूवड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. तर इथं आपण आता कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून असं फिरून घेतलेलं आहे, म्हणजे आपली आळूवडी खाली लागणार नाही जास्त. तर सर्व मग आपल्या आळूवड्या आता इथं ठेवून घ्यायच्या आहे. इथं मी आता एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथं मी एक ग्लास पूर्ण पाणी टाकून घेणार आहे, कारण की हेच सिक्रेट आहे ते आपल्या घशामध्ये चुरचूर होत नाही. आपल्याला वडी इथं पूर्णपणे शिजून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या घशामध्ये कधीच अशी चुरचूर होणार नाही. ही आपल्याला वडी मंद आचेवरच आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. तर सर्व पाणी आपल्याला इथं आटून घ्यायचं आहे. तर इथं मी दहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते पाणी. बघू शकता तुम्ही, पाणी थोडं कमी झालेलं आहे आणि आपली वडी पण छान फुगलेली आहे. तर त्यानंतर आता इथं परत आपण बघूया, तर सर्व पाणी इथं आटलेलं आहे. तर छान वडी आपली शिजून अशी तयार झालेली आहे.
तर इथं आपल्याला वडी लगेच काढायची नाही. परत इथं मी दहा मिनटं वडी थंड करण्यासाठी अशीच ठेवलेली होती. तर बघू शकता आपली वडी छान अशी थंड झालेली आहे आणि छान अशी घट्ट पण झालेली आहे. लगेच वडी आपल्याला गरम गरम काढायची नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इथं वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं आपली वडी कुठेही तुटलेली नाही किंवा अशी इरगळलेली नाही. पाणी टाकल्यामुळे आपली वडी आतपर्यंत छान शिजून निघते आणि खायला पण छान अशी रुचकर लागते. तर इथं मी सर्व आळूवड्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण आता एक एक करून आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही इथं अजिबात आळूवडी तुटलेली नाही. तर छान अशा आळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहे. इथं एक कढाई भरलेली आहे माझी, तर मी दुसऱ्या कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तर सर्व आळूवड्या आपण आता कट करून घेऊया. खूप जास्त अशा पतल्या पण कट करायच्या नाही आणि जाड पण ठेवायच्या नाही, अशा मध्यम आकारामध्ये कट करायच्या. बघू शकता किती छान वडी आपली कट करून घेतलेली आहे, किती छान तयार झालेली आहे वडी. तर इथं आपण आता तळून घेऊया. इथं आपल्याला आता मध्यम गॅसवरच आळूवडी तळून घ्यायची आहे. तर खूप जास्त असा फुल गॅस करू नका, म्हणजे आपली आळूवडी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे मध्यम गॅसवरच. तर सर्व वड्या इथं मी टाकून घेतलेल्या आहे. आळूवडीला असं खूप जास्त खालीवर करू नका, नाहीतर मग आळूवडी आपली तुटू शकते. तर हलक्या हातानेच असं तुम्ही तळू शकता. तर सर्व आळूवडी आपली बघू शकता असा कलर हलकासा चेंज झालेला आहे आणि इथं सर्व आळूवड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. छान अशा कुरकुरीत आळूवड्या आपल्या तळून घेतलेल्या आहे. तर सर्व आळूवड्या आता इथं मी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर सर्व आळूवड्या पूर्ण मी इथं तळून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही किती छान आळूवडी तळून अशी तयार झालेली आहे. छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. आळूवडी खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. इथं मी तुम्हाला खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीनं ही आळूवडी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी आळूवडी? ही आळूवडी पाच ते सहा दिवस आरामानं टिकते. प्रवासामध्ये किंवा मग तुम्ही टिफिनलासुद्धा ही आळूवडी बनवून ठेवू शकता. तर माझ्या आईच्या पद्धतीनं एकदा आळूवडी नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.